नमस्कार मंडळी. काल डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचं मैदान झालं. पट्टा शर्यत, सातारा छकडी शर्यत आणि आरत परतचं मैदान असे मैदान झाले. आणि साहजिकच फॉर्च्युनर गाडी जिंकली लखनने आणि सर्जाने, आणि आरत परतची जी फॉर्च्युनर गाडी आहे ती जिंकली बैजाने. दोन्हीही बैजा आहेत आहे, हेलिकॉप्टर बैजा आणि ब्रेकफेल बैजा. तर ब्रेकफेल बैजाकडं आलो आहे आणि माझ्यासोबत आहे दादा. दादा, नाव सांगा तुमचं एकदा पूर्ण.
माझं नाव तसं रेकॉर्डली धन्यकुमार पाटील आहे आणि मला राजूदादा म्हणून ओळखले जातात. पाटील दूध डेअरी राजूदादा असं.
नाव का घेतलं? कारण हे नाव बैजानं पुढं आणलं.
बरोबर आहे.
तर कसं आहे, आता गाड्या तुमच्याकडे असतीलच, भरपूर गाड्या आहेत, पण एका नंदीनं मिळवून दिलेली गाडी, तीही फॉर्च्युनर, काय सांगाल त्याच्याबद्दल?
माझ्या भरपूर गाड्यांच्याकडं लक्ष ज्या पद्धतीनं लोकं दिली जातील त्याच्यापेक्षा मी बक्षिसातनं आलेल्या गाडीकडं बऱ्यापैकी लोकांचं लक्ष असणार आहे. मला आज कालपासून बक्षीस जिंकल्यापासून प्रत्येक जणांचा विषय असा आहे की दादा फॉर्च्युनर कधी येणार आहे. ह्याच्यापूर्वी मी घरगुती फॉर्च्युनर 2-3 वेळा आणले, पण मला काही एवढे प्रश्न कधी आले नव्हते. हा एक प्रश्न वेगळाच आणि त्यातला एक उत्साह वेगळाच मला दिसून आला. हे ह्या शर्यतीतलं कौशल्य आहे किंवा आपलं एक नाव आहे ती.
आता बैलाने बैजानं मिळवून दिलेली फॉर्च्युनर, तुम्ही सांगितलं की एक वेगळ्या प्रकारचा उत्साह आहे, पण त्याच्या मागं मेहनत आहे आणि त्याच्याबरोबर सगळ्या गोष्टी अशा आपण म्हणतो क्रमाक्रमानं वाढत जाणार आहेत. तर थोडं मेहनतीविषयी माहिती घेताना हा बैल कुठून आणलाय ते परत एकदा सांगा.
हा बैल आम्ही एक 7 ते 8 महिने झाले असतील साधारण. आम्ही तो राजनीजवळ, रांजणी गावाजवळ ना, अकले या गावातनं आम्ही तो संतू गलांडे या शेतकऱ्याकडनं खरेदी केला आहे आणि तिथून आणून जवळजवळ 8 ते 9 महिने झालेत आत्ता.
बरं.
हां,
आणि त्याच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा विजय मिळवला. विजय तर मिळवला, पण सगळ्यात महत्त्वाचं असतं की ह्याची तयारी. तर तयारी कशी केली होती ह्याची?
ह्या बैलाची तयारी म्हणजे मूळतः तो जन्मताच थोडंसं त्याच्या अंगी करंट असावा लागतो. प्रत्येक जनावर असतं, पण प्रत्येक ठिकाणी ज्या बैलाकडं वैयक्तिक अंगातली ती पावर असल्याशिवाय पुढं आपल्याला किती ताकद लावायची ते ह्या जनावरावर ठरवलं जातं. आम्ही आत्तापर्यंत बऱ्याच शर्यती केल्या, बरेच जनावरं बाळगली, काय गेली. प्रत्येक क्षेत्रातला प्रत्येक जातीवंत बैल असतो, कधी जर्शीसुद्धा बैल असतो, तोसुद्धा पळतो.
त्याबरोबर खिलारी बैल पळतो, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. नुसती मेहनत पाहिजे आणि बैल नंबर करतोय असाही प्रकार नाही. त्याच्या अंगी पण जन्मतः ते गुण असावे लागतात, तो भुजारपणा असावा लागतो, त्याचं एक पळण्याचं कौशल्य त्या पद्धतीचं असावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यातनं त्याचं दिलेलं शिक्षण, ह्या सगळ्याचा मिलाप म्हणजे तो बैल असा विषय.
बरं, आता मी तयारी म्हटलं कशी झाली, त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा येतो जोडीदार. जोडीदार बैल ही एक प्रसिद्ध बैल आहे आरत परत शर्यती मधील हेलिकॉप्टर बैजा. कसं झालेलं आहे पैऱ्याचं नियोजन?
विषय असा आहे, आम्ही प्रत्येक ठिकाणी शर्यतीला जवळजवळ किमान 8 दिवसातनं एक त्याला तालीम तर द्यावी लागते, नसेल तर शर्यतीला तर जावं लागतं. अशा प्रत्येक ठिकाणी ह्या सगळ्या गाड्या आलेल्या असतात. अ गट, ब गट, क गट नेमलेले असतात. त्यापैकी अ गटाच्या ज्या गाड्या मेन असतात त्या गाड्यांच्यातच ही गाड्या पळत असतात. त्यावेळेला प्रत्येक गाडीचं जजमेंट प्रत्येकाला त्या बैल मालकाला आलेलं असतं की कुठली गाडी किती पळायल्या, कशा पद्धतीनं पळायल्या, आपण कुठं कमी आहे, अशा सगळ्या गोष्टीचा विचार आता तर इतकं सोपं झालं आहे अलीकडं. त्या ड्रोनद्वारे जे दाखवलं जातं आहे त्यात प्रत्येक पावला पावलाला बैल कुठला पळतोय, कुठला कमी पळतोय, कोणता चूक करतोय, अशा पद्धतीचा सगळा अभ्यास शेतकऱ्याला करणं सोपं झाले. ह्याच्यापूर्वी शेतकऱ्याला बघितलं तर 1-2 ठिकाणीच बघायला मिळत होतं, पूर्ण मैदान बघितलं जात नव्हतं. पण आता भरपूर ॲडव्हान्स झाले की त्यातनं आपल्याला अभ्यास करून आपण पळवू शकतोय.
बरं, आपण गप्पा मारतोय, पण शर्यतीविषयी सांगा. आरत परतच्या शर्यतीत फॉर्च्युनर मिळवणारा बैजा, ब्रेकफेल बैजा म्हणून ह्याची एक नवीन ओळख असणार आहे. ही शर्यत कशी असते थोडी सांगा.
ही आरसपरस शर्यत बऱ्यापैकी ज्या गाड्या आज 3 ते 4 लाख रुपये शेतकऱ्यानं प्रवेश फी भरून त्या मैदानात उत्तीर्ण होतोय म्हटल्यावर प्रत्येक शेतकऱ्याला थोडासा कॉन्फिडन्स असल्याशिवाय तो उतरत नाही. आणि 10 गाड्यामध्ये अगदी क्वचित थोडक्या प्रमाणातच कमी जास्त अंतर असते, त्यातनं अगदी सेकंदावर त्याचं माप काढलं जातं. एवढ्या करेक्ट पद्धतीनं हे आरस फरस मैदान शेतकऱ्यांनी त्याची तयारी करून घेतलेलं असतं. प्रत्येक तालमीच्या वेळेला म्हणा, प्रत्येक वेळा पळवत असताना किती मिनिट आणि किती सेकंदात बैल आला ह्याचा अभ्यास केला जातोय आणि त्याएवढ्या ॲडव्हान्स पद्धतीनं आता अलीकडची शर्यत जिंकली जाते. तर हा प्रयत्न करत असताना त्याची मेहनत करतोय आम्ही. शेतीत रोजच्या रोज त्याचं नांगर खुरट त्याच्या मेहनतीचे विषय घेतोय, त्यांना 4 किलोमीटर रोज फिरवायला जातोय, त्याला वेळच्या वेळी नदीत जाऊन पवनी पाडणे, त्याचा व्यायाम वेगवेगळ्या पद्धतीनं घेतला जातोय.
बरं,
असे सगळे ज्यावेळा आम्ही कष्ट घेतोय त्याच वेळा ह्या मैदानात उतरणं सोपं जातंय आणि हे प्रयत्न बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांचे असतात.
एक आपण म्हणू शर्यत प्रकार जर बघितला तर कसं आहे, प्रत्येक शर्यतीचं एक वेगळ्या पद्धतीची स्पर्धा आहे आणि वेगळ्या पद्धतीचा थरार आहे आणि वेगळ्या पद्धतीच्या शर्यती आहेत. ही म्हणून आरत परत म्हणजे मॅरेथॉन शर्यत आणि जी छकडी शर्यत असते 100 मीटरची, अशा पद्धतीनं फरक आहे.
तर आता जसं मी सांगितलं की ह्या स्पर्धेमुळं आरत परत शर्यत प्रकार हा वेगळ्या उंचीवर जाणार आहे खेळ, तर ह्या स्पर्धेचं काय सांगाल, काय यश आहे?
हो का, स्पर्धेवर उंचीवर जाणार आहे ह्याच्यासाठी दादांसारखी व्यक्ती शर्यती ठेवतील, बक्षिसं मोठमोठी ठेवतील, त्या दृष्टीनं नियम करतील, म्हणजे त्याचं प्लॅनिंग करतील. परंतु शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचा सपोर्ट त्याला केला पाहिजे की त्यांनी करत असताना त्यांना कुठल्याही अडचणी यायला नकोत. अडचणी यायला नकोत म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाचं हेवेदावे नसावेत.
हम्म.
त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे शरद बैलांच्या पळण्यातच नंबर झाला पाहिजे. मला वेगळ्या पद्धतीनं मोटारसायकल लावून आणि काय आणखीन प्रकारे एका वेगळ्या भीतीनं अशा कुठल्याही पद्धतीचा विषय न होता एक आपल्याला जिद्द आहे किंवा आपल्याला जिंकायचंच आहे ह्या पद्धतीनं जर शर्यती क्षेत्र झालं तर ते उंचावलं जाईल असं मला माझ्या मनात.
हम्म.
आज माझा नंबर आला आहे किंवा माझा पहिला नंबर आला आहे म्हणून मी हे बोलतोय असं नाही.
हम्म.
कालच्या शर्यतीत 1 नंबरला माझी गाडी आली, परंतु 3 नंबरचा बैल गाडीत अडकून पडला गेला, ह्याच्याकडे माझं जास्त लक्ष होतं.
हम्म.
म्हणजे हे का होतंय, कशामुळे होतंय, ह्या जास्त गोष्टी. माझा नंबर आला आणि बाकीच्यांचं काय तर होऊ दे, आज नंबर आला फॉर्च्युनर मिळालं, असा विषय माझा तर नाहीच आणि कुणाचाही नसावा. शेवटच्या गाडीपर्यंत त्याचं लक्ष असावं,
चांगला पैलू मांडताय शर्यतीच्या माध्यमातून. आता काय आहे माहिती आहे का, म्हणजे यश हे वैयक्तिक नसावं आणि अपयश सुद्धा अवैयक्तिक नसावं. काय काय अपयश येणार, काय काय वेळेस यश येणार, चालणार, म्हणून तर शर्यत नाव आहे.
हे चालणार. हो हो
आणि त्याच्याबरोबर एक महत्त्वाचा पैलू तुम्ही मांडला, ह्याच्यावर बोला सविस्तर. कुठल्याही पद्धतीनं जिंकणं हे महत्त्वाचं झालंय कुठल्याही शर्यत प्रकारात, तर जिंकणं एवढं महत्त्वाचं झालंय का?
हो. जिंकणं महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला खेळ आपण रचतो त्यावेळेला जिंकणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतंच, त्याच्याशिवाय त्याला खेळ म्हटलं जात नाही. आज शेतीत पैसे मिळवणं, कष्ट करणं, राबणं हा विषय वेगळा असतो आणि शर्यत म्हणा, कुस्ती असू दे, क्रिकेट असू दे, ह्यात जिंकणं हे महत्त्वाचं असतं. आणि ते जिंकणं काय महत्त्वाचं असतं की आपल्या प्रयत्नातनं जिंकणं हे महत्त्वाचं आहे. आपण त्याच्यासाठी किती कष्ट घेतो, जनावरांना किती त्याच्यापासून ऊर्जा निर्माण करतो, त्याला खायला घातलं पाहिजे, त्याची जोपासना केली पाहिजे, मुख्य प्राण्यांचा त्याच्यावर विचार केला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी असल्या तरच तुमचा हा खेळ यशस्वी ठरतो. मला माझ्या अभ्यासाप्रमाणे गेले 2 पिढे म्हणजे आमच्या वडिलांच्यापासून हे आमचा शर्यतीचा छंद आहे, तर त्या पद्धतीनं मी जनावरं बाळगतोय, माझे विचार त्या पद्धतीनं आहेत आणि त्या पद्धतीनं मला यश येत आहे. मी याला काही दैविक शक्ती म्हणणार नाही किंवा काय नाही, हे विचार मी माझे मांडतोय.
नाही, मी का तुम्हाला हे विचारतोय वारंवार, कुठल्याही पद्धतीने यश मिळवणं महत्त्वाचं आहेच, पण ते कुठल्या पद्धतीने मिळतंय, जे आपण म्हणू स्पर्धेचं स्वरूप आपण ढासळवत तर नाही ना, तर इकडं सगळ्यांचंच लक्ष पाहिजे. काय सांगाल तुम्ही याच्यावर?
ह्यात विषय असा आहे की या शर्यती क्षेत्रात हेवेदावे हा म्हटला हा विषय तर पहिला बंद झालाच पाहिजे. दुसरी गोष्ट, माझा नंबर नुसता आला पाहिजे हा विषय महत्त्वाचा नाही. माझा बैल किती पळाला आहे आणि कुठं पळाला आहे, कशा पद्धतीनं पळाला आहे ह्याच्यावर मोठं लक्ष पाहिजे. तर तुमचा आज नंबर आला आणि उद्या तो येईलच असं काय विषय नसतोय. तर तुम्ही त्या पद्धतीनं काही क्षेत्र लढवलं गेलेलं असते. तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आला पाहिजे की माझा नंबर ह्या वर्षी मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे चांगल्या पद्धतीने घेणार, हे कधी तुम्ही सांगू शकताय? तुम्ही वेगळ्या कुठल्याही प्रयोजनाचा वापर न करता, म्हणजे मुलांची संख्या, दबाव, गाडीवानाला थांबवणं किंवा अशा ज्या गोष्टी आहेत किंवा एखाद्या ठिकाणी कुठं तर मोटरसायकलीचा वापर करणं, ह्या गोष्टी नाही. निव्वळ पळात जर तुम्ही नंबर केला तर तुमची शर्यत ही कायमची यशस्वी राहील किंवा प्रत्येक ठिकाणी तुमचा नंबर यायला कुठं फरक पडणार नाही. नाही तर प्रत्येक वेळा ह्या वेळेला पहिला येणार आणि पुढच्या वेळेला तुमचं शेवटचं असणार, ह्याला शर्यत म्हटली जात नाही. असं माझं वैयक्तिक अगदी शेतकरी बंधूंना असं मत आहे की ह्या लोकांनी संघटित राहून कसं ह्या पद्धतीचं नियोजन करणाऱ्याला, ह्या मोठ्या बक्षीस लोक ठेवणाऱ्यांना आपण चालना द्यायचं झालं तर काय केलं पाहिजे, हे प्रत्येकाने ह्या शेतकऱ्यांनी किंवा ह्या गाडी मालकांनी एकत्रित येऊन त्याच्यावर विचार केले पाहिजेत. कुठं अन्याय होत असला तर त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे.
बरोबर.
आज कुठं तर गाडी आडवी तिडवी जाऊन एखादा बैल पडतोय म्हणा, खाली जातोय म्हणा, ही प्रेक्षक आधीमध्ये येतात, त्याच्यासाठी शर्यती ठेवणाऱ्यांना सुद्धा ही लोकं आधीमध्ये यायला नकोत, ह्यासाठी परफेक्ट नियोजन होत असेल तरच त्यांना ते शर्यतीचं नियोजन आखलं गेलं पाहिजे.
बरोबर. तुम्ही एक मुद्दा सांगितला आणि ह्याच्यावर बोला. ह्या फॉर्च्युनर जिंकणाऱ्या बैलगाडी मालकाकडून ऐकायचंय, प्रेक्षकांची काय जबाबदार राहते? आणि एक प्रेक्षक ठीक आहे आपल्याला प्रेम देतोय, पण बैलगाडी मालक म्हणून काय सांगाल, प्रेक्षकांची कुठली जबाबदारी सगळ्यात मोठी?
प्रेक्षकांनी मुळात ज्या वेळेला बैलं शर्यतीमध्ये उतरवली जातात त्यावेळेला प्रत्येकाचे विचार एक पाहिजेत की पळणाऱ्या बैलाचा नंबर व्हायचा झाला किंवा होणार झाला तर आपण काय काळजी घेतली पाहिजे. मुळात त्या शर्यतीच्या रेसच्या रिंगणात तुम्ही आत उतरलं नसलं पाहिजे, कुठल्याही मोटरसायकलचा वापर केला गेला नसला पाहिजे. शर्यती सुटत असताना एक गाडी पुढं सोडली, एक मागं सोडली, सोडत असताना गडबड केली, हा प्रकार घडू नये ह्यासाठी तिथल्या नियोजकांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा विचार केला पाहिजे. नाहीतर पंच माझ्या ओळखीचा आहे आणि माझी गाडी पहिल्यांदा सुटणार आहे, ही शर्यतीचं ते पद्धत नव्हे.
बर.
तिथं करेक्टपणा जाणवलं पाहिजे. प्रत्येक गाडीवानाला असं वाटलं पाहिजे की ह्या गाडीनं जे आज नंबर केला आहे तो पळूनच नंबर केला आहे, असं एक त्याचं प्रत्येक मागच्या 8 गाडीवाल्यांचं मत झालं पाहिजे, तर त्याला शर्यत जिंकली असं म्हणता येईल.
बर. पण होतंय का आत्ता अरत परत शर्यतीत हे मत?
आता होत नाही म्हणजे काय होतंय तर शर्यतीचा नंबर घेणारा माणूस आज रोजी फक्त माझा नंबर आला ह्या गोष्टीकडेच लक्ष देतोय, दुसऱ्याचा 3 लाख रुपये भरून नंबर गेलाय ह्या गोष्टीचा थोडाही विचार करत नाही.
बर.
हा विचार प्रत्येक ह्यांनी केला पाहिजे, का तर प्रत्येकावर ही वेळ येणारच आहे, हा विचार करून केला पाहिजे.
बरं, आता बैजाकडे येऊया. बैजानं एवढं मोठं यश मिळवलंय आणि आपण नंदी विकत घेतल्यापासून सांभाळ, त्याच्याबरोबर म्हणजे एक जिवलग नातं तयार करणं, हे सगळं यशासाठी करतो. आता हे झालं फॉर्च्युनरचं यश, पण ह्याच्या अगोदर कुठं कुठं यश मिळवलंय?
हा बैल घेऊन आज 5-6 महिने झालं म्हणून तुम्हाला सांगितलं, 8 महिने. तर घेतल्या घेतल्या आम्हाला तिसऱ्या ते चौथ्या दिवशीच आम्ही मैदान केलं होतं, तर तिथं त्यानं पहिल्यांदाच पहिला नंबर घेतला. बरं, याचं कारण काय म्हणणार तुम्ही, अजून तालीम घेतला नाही, काय नाही, त्याचे प्रयत्न केला नाही, तर कसा नंबर आला? तर आम्ही घेत असतानाच तो 50 ते 60% त्याची पूर्णपणे तयारी झालेली लक्षात घेऊनच आज आम्ही 27 लाख रुपये त्याची किंमत देऊन त्याची परीक्षा करूनच आम्ही बैल खरेदी केला आहे. आणि त्याच्यानंतर जवळजवळ प्रत्येक 15 दिवसाला मैदान करत आज 10 ते 15 ठिकाणी आम्ही त्याच्याकडनं नंबर घेतला आहे. मग बरेच ठिकाणी आम्हाला पण थोडंसं अडचण आले, काही ठिकाणी नंबर आला नाही, पण बैल पळून पण आला नाही. तर तिथं ह्या गोष्टी ज्या मी मगाचपासून सांगतोय त्या गोष्टी मला अडचणीत आल्या. काही गोष्टी स्पष्ट बोलण्यासारख्या नाहीत, पण ज्या वेळेला सगळी लोकं एकत्र येतील त्यावेळेला त्याची स्पष्ट चर्चा होईल आणि त्या पद्धतीनं बदल होईल आणि त्यात शर्यती ठेवणाऱ्यानं सुद्धा त्या पद्धतीचं नियोजन आखूनच करावं. तर ह्या मुख्य प्राण्याचा विषय असा होईल की त्याला कुठं तर न्याय दिलाय अशा पद्धतीचे विचार राहतील किंवा नियोजन राहील.
मतभेद असावे, मनभेद असू नये.
बरोबर बरोबर.
तर आता ते मनभेद खूप होतात, म्हणजे कोणी जिंकलं कोणी हारलं तर ते मनभेद ताणले जातात. तर ते मनभेद होऊ नये म्हणून शेवटी मानवी स्वभाव आहे मनभेद होणं, तर त्याच्यासाठी काय काय सांगाल तुम्ही?
ह्या गोष्टीवर नियंत्रण व्हायचं झालं तर ह्याला 1-2 दिवसात किंवा थोड्याशा कालावधीत ह्या गोष्टी साध्य होणार नाहीत. ह्याच दादांनी ज्याप्रमाणे आता बक्षीस ठेवलं अशाच पद्धतीची मोठी बक्षिसं होऊन लोकांना ज्यावेळेला अपयश होऊन हे नुकसान जाणवतंय त्यावेळी 100% लोकं एकत्रित आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यातून एकमेकाचे विचार, कुणाला कुठं अडचण येते ह्याचे चर्चा होऊन त्या मतभेद किंवा तुमचे मनभेद ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा दूर होत जातील असं मला वाटतंय. आत्ता दादांनी जी दिशा दाखवली आज फॉर्च्युनरचं बक्षीस ठेवून, त्यातनं आपल्याला असं केलं पाहिजे की ह्याच्यापेक्षा ह्यात कसं वाढ होईल, ह्यासाठी गाडीवानांनी किंवा ह्या बैल मालकांनी संघटित होऊन त्याच्यावर विचार केला पाहिजे, त्याची मिटिंग झाली पाहिजे, त्याचं असोसिएशन झालं पाहिजे, अशा मताचा मी माणूस आहे.
पण घ्यावी तुम्ही ती जबाबदारी, कारण काय आहे, कधीतरी कुणीतरी पुढं आलं पाहिजे आणि बैलगाड्याच्या हिताच्या सगळ्या गोष्टी आहेत. कारण तुम्ही आम्ही सगळे नंदीप्रेमी आहोत म्हणून आपण ह्या क्षेत्रात आहोत.
तर बैलगाड्याच्या हितांच्या, मी म्हणजे बैलांच्या हिताच्या गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यातून हे शर्यत क्षेत्र मोठं होणार असतं. आता दादा, आपण ही सगळी चर्चा करतोय, फॉर्च्युनर कधी येते?
कधी येते म्हणजे माझ्या काही लक्षात आलं नाही.
म्हणजे बक्षीस वितरण 13ला आहे, मग कशा पद्धतीनं आता ती विभागणी वगैरे होईल काय, कशा पद्धतीनं?
विषय असा आहे की ह्यात फॉर्च्युनर येते किंवा मोठं बक्षीस येते, ह्याला मला नाही वाटत की हे गाडीवान फार अशा अपेक्षित असतात. त्यात एकमेकाचं समजूतदारपणानं फॉर्च्युनर तुम्हाला घ्या, मला घ्या, किंवा आम्ही म्हणू शकतो की बाबा आपण दोन गाड्या हे करूया, निम्म निम्म बक्षीस वाटून घेऊया आणि दोन गाड्या आणूया, असे विचार. ह्याला फक्त नावाला आणि ह्या प्रसिद्धीला आणि त्या मुख्य प्राण्याचं जे यश मिळवले त्या गोष्टीकडं आमचं जास्त लक्ष आहे. बक्षीस काय मिळणार आहे, कसं मिळणार आहे, हे प्रेक्षकांचं जास्त विषय आहे. हा बैल पळवणाऱ्यांचा का विषय मी म्हटला जात नाही, तर त्याच्या पाठीमागचं खर्च, मेहनत किंवा त्याचे प्रयत्न जर विचार केला तर बक्षीस अजून याच्यापेक्षा वाढलं पाहिजे असं मी म्हणण्यापैकी माणूस आहे.
मी असं का म्हणतोय माहिती आहे का, बहुतांशी म्हणजे एकमेकांचे पैरे ही आर्थिक देवाण घेवाण जर असेल मध्ये आली तर तुटतात, म्हणून म्हणलं कसं नियोजन असणार आहे. ठीक आहे, पण आता कसं आहे, दादा समजूतदार आहेत, त्या गोष्टी वैयक्तिक पातळीवर चांगल्या रीतीने होतील. दादा, आता बैजाकडं नेऊया मुलाखतीचं रोख. बैजा आला, ठीक आहे, बैजा आला, बाकी बैल आहेत, पण मी जसं मागच्या मुलाखतीत बोललो होतो, बैजा आल्यानंतर सगळं आयुष्य बदलते. आज हिते मर्यादित असलेलं एक व्यक्तिमत्व तुमचं महाराष्ट्रभर नव्हे जगभर पोचलं, तर कसा बदल केलाय बैजानं तुमच्या आयुष्यात?
हे बघा, बदल म्हणजे मी मागच्या मुलाखतीत तुम्हाला बैल घेतला आणि ह्याचं ब्रेकफेल नाव आहे असं सांगितलं आणि ब्रेकफेल बैल घेतला आहे आणि आज आम्ही तो जपतोय आणि तो बैल ऐकत नाही. त्यावेळेला मी सहज बोलता बोलता सांगितलं होतं, ब्रेकफेल बैल जरी असला तर आम्ही करणारी लोकंसुद्धा आमच्या रक्तातच ब्रेकफेल आहे असं मी त्यावेळेला वाक्य बोललो होतं.
हो, वा.
तर ते साध्य करून आमच्या बैलांना दाखवलं. आमच्या वडिलांनी पण हे केलं, शर्यतीचा भाग उचलला, बरेच वर्ष शर्यत केली. त्याच्यानंतर आता मी वडिलांच्या इच्छेप्रमाणे एक मोठं यश मिळवायचं ह्या दृष्टीनं मी पण त्याचा वारसा चालू ठेवला आणि ह्या सगळ्यातनं आम्हाला हे ब्रेकफेल मिळाला. ॲक्च्युली माझा विषय आजचं मैदान जिंकल्यावर जे मी बोललेलं आहे, जे बोलल ते करून दाखवलं पाहिजे असं म्हणायला काय हरकत नाही. आमच्या रक्तातच जे ब्रेकफेल आहे म्हटलोय ते आज आमचं साध्य झालं आहे असं म्हणायला काय हरकत नाही, असं माझं मत आहे.
यश आलं की जबाबदारी सगळ्यात मोठी काय वाटतंय तुम्हाला?
यश आल्यानंतर किंवा एखाद्या गोष्टीत आपण यश मिळवून खुर्चीवर बसल्यानंतर जबाबदारी कधीही वाढत असते.
वा.
आज ज्या वेळेला आपण एवढ्या मोठ्या स्तरावर गेलो आहे त्यावेळेला माणसांच्या प्रशंसेतनं काय तक्रार येतात, आपल्या काय चुका येतात ह्याच्याकडं आपलं लक्ष पाहिजे आणि त्याची दुरुस्ती केली पाहिजे. जास्त प्रशंसा करणाऱ्या लोकांच्यापेक्षा जी लोकं आपल्याबद्दल काय तर चुकीचे विचार मांडतात त्याच्यावर आपण जास्त विचार केला पाहिजे की ही दुरुस्ती झाली पाहिजे. आणि 100% लोकांच्याकडनं असा विषय झाला पाहिजे की खरोखर हाच खरा शर्यती क्षेत्रातला व्यक्ती आहे आणि ह्याचीच खरं ही पद्धत बरोबर आहे. हे मिळवणं फार निव्वळ नंबर मिळवणं आणि प्रसिद्धी घेणं ह्या गोष्टीचा मत देणारा मी माणूस मला वाटत नाही. आणि तशी गोष्ट कुणाच्याकडूनही घडू नये. नंबर आला म्हणजे नाव कमवलं असं मी म्हणणार नाही.
पण तुम्ही सांगताय की चुका दाखवणार व्यक्ती पाहिजे, पण ती कसं आहे, काय काय वेळेस चुका दाखवल्या तर त्या समोरच्या माणसाला त्या पटत नाहीत की माझ्या का चुका दाखवल्या, खूप असं इगो प्रॉब्लेम व्हायला लागलेत. तर कसं काय आता मग इगो प्रॉब्लेम झाला ना?
हे कसं आहे माहिती आहे का, कुठलीही गोष्ट चुकीची करत असताना ती जास्त दिवस चालत नाही, लॉंग लाईफ चालत नाही. जर एक क्षेत्र टिकवून ठेवायचं झालं तर ह्या गोष्टी सगळ्या आज गेली 35 वर्ष झालं आमच्या घरात शर्यती क्षेत्र आहे, पण मला कधीही अनुभव आला नाही की मला कुणाला काय बोलायची पाळी आली आणि मला कुणी बोललंय असा कधीही प्रसंग आला नाही. आणि आज मी वाढत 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 आज फॉर्च्युनरचं बक्षीस घेतलंय. ह्यातनं मला असं दिसून आलं की जे माझे विचार आहेत तेच खरे यशस्वी ठरतात, अन्यथा ह्या पाण्याच्या बुडबुडे ज्याप्रमाणे म्हणतोय त्याप्रमाणे ते टिकून राहत नाहीत. त्यातनं तुमची भांडणं होतील, मारामारी होतील, ह्याला मारलं तो झाला, अशा गोष्टी ह्या गोष्टी आमच्या लक्षात पण येत नाहीत. तर ह्या गोष्टी प्रत्येक लोकांनी जर बाळगल्या तर त्याचं नाव, प्रशंसा आणि लॉंग लाईफ जे म्हणतात त्या गोष्टी घडत जातील असं माझा विचार आहे.
बैजाचं पुढचं नियोजन कसं असणार आहे आता?
बैजाचं पुढचं नियोजन म्हणजे आज तो बैल फक्त चौशातनं बाहेर पडला म्हणजे आत्ता 4 ते 4.5 वर्ष झाल्यात, आत्ता त्याची सुरुवात आहे. त्यानं जे यश मिळवलं ते अगदी म्हणजे आत्ता बाकीच्या बैलांचा विचार केला तर अगदी कमी वयात त्यानं ते यश मिळवलं आहे, म्हणजे फार मोठ्या शिखरावर त्यानं आम्हाला नेलं आहे. त्यानं नेलं आहे म्हणायला काय हरकत नाही आमच्यापेक्षा, त्याच्या वयाच्या मानानं तो भरपूर पळाला आहे. तर इथून पुढं 3 ते 4 वर्ष बैल पळत राहणार किंवा तो नाव कमवणार हे आम्हाला दिसून आलं आहे. त्या दृष्टीनं त्याचं जे जोपासना असणार आहे, त्याच्यावर लक्ष असणार आहे. आता त्या ह्याच्यात आम्हाला मोहात त्यानं पाडले तर त्याच्याकडनं लक्ष देणे आणि ह्याच्यापेक्षा काय आपल्याला शर्यती क्षेत्रात चांगलं नाव कमवता येईल हेच बघणं, हेच आमचं त्याच्या दृष्टीनं आमच्या डोक्यात विचार येतील असं मला वाटतंय.
बरं, बैजाचं तुम्ही सांगितलं, एकंदरीत परत परत शर्यतीचं भविष्य काय असेल तुमच्या नजरेतून?
आरसपरसचं भविष्य म्हणजे आता दादांनी जी शर्यत एवढ्या मोठ्या बक्षिसाशी ठेवली आणि ते आलेलं पब्लिक म्हणा तर समूह शेतकऱ्यांचा, हे सगळं जर वादळ मोठं जर बघितलं तर खरोखर ह्यात काय तर वेगळं घडण्यासारखं आहे किंवा कुठं तर नावारूपाला येण्यासारखा हा शेतकऱ्यांचा खेळ आहे असं मला वाटतंय. आणि त्याचा पायंडा दादांनीच पाडला आणि तो बरेच लोकांनी विचारात घेऊन आज ह्या मुख्या प्राण्यांच्यावर जे गोसंवर्धन असा विषय दादांनी घेतला आहे तो तर यशस्वी होईलच, एक मुख्या प्राण्यांचा विचार केल्यागत होईल आणि शिवाय तुमचा एक मोठा खेळ होऊन बसेल. शेती करत असताना किंवा चार पैसे कमवत असताना ही एक वेगळी ऊर्जा आपल्यात निर्माण करण्यासारखा हा जनावराचा खेळ शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक नंबरचा होईल आणि त्यात तुम्हाला मोठं यश मिळेल असं कालच्या शर्यतीतनं मला दिसून आलं.
बर, आपल्या गप्पा चालू आहेत आणि आपल्या गप्पा चालू राहतील. आपल्या गप्पा ऐकून कदाचित बैजा बी कंटाळला आणि बसला, त्यामुळं आपणही जादा गप्पा मारायला नको.
बसला.
एकंदरीत मोठं यश मिळवलं, यशाबरोबर जबाबदारी आलेत तर त्या तुम्ही लीलया पार पाडताल, कारण तुमचं व्यक्तिमत्व तसं आहे, जगण्यातला अनुभव मोठा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही यश अंतिम नसतं आणि दोन अपयश आणि यश ह्यातील गंमत घेता आली पाहिजे आणि ती तुम्ही घेताय.
पचवायची ताकद आली पाहिजे.
तर दादा पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा आणि एकंदरीत टाईम दिला आणि बैजाचा असाच सांभाळ करा आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्तम आरोग्य लाभो बैजाला आणि तुम्हाला अशी आम्ही प्रार्थना करू.
Thank you.
मित्रांनो, आत्ता जे चंद्रहार पाटील यांनी जे आरत परत मैदान घेतलं, फॉर्च्युनरचं मैदान घेतलं, त्यातला प्रथम क्रमांकाचा मानकरी ब्रेकफेल बैजा आपल्याबरोबर आहे आणि तुम्ही पाहताय त्यांचे मालक.
नमस्ते.